Tripitak आणि Gautam Buddha. लेखक Deepa Deshmukh. आवाज Sachin Suresh. एक क्षण एका दिवसाला बदलू शकतो, एक दिवस एक जीवन बदलू शकतो आणि एक जीवन संपूर्ण जगाला बदलू शकतं, असं म्हटलंय गौतम बुद्धानं. गौतम बुद्धाची विचारधारा अंतर्भूत असलेला त्रिपिटक हा बौद्ध धर्माचा अत्यंत महत्त्वाचा आणि अतिशय प्राचीन असा ग्रंथ आहे. हा ग्रंथ अनेक भाषांमध्ये अनुवादित झालेला असून बुद्धाचं महापरिनिर्वाण होईपर्यंतची सगळी प्रवचनं यात संग्रहित केली गेली आहेत. या ग्रंथाची रचना इसवी सन पूर्व 100 ते इसवी सन पूर्व 500 मध्ये केली गेली असून हा ग्रंथ कोणा एका व्यक्तीनं लिहिला नसून या ग्रंथनिर्मितीची कहाणी खूपच रोचक आहे. पाली भाषेत धर्म या शब्दाला धम्म, भिक्षू या शब्दाला भिक्खू, गौतमाला गोतम आणि त्रिपिटक या शब्दाला तिपिटक असं संबोधलं गेलंय. आणि त्यामुळेच बौद्ध धर्म न म्हणता समस्त बौद्ध धम्मीय पाली भाषेतल्या शब्दांचाच प्रयोग करतात. त्रिपिटक या ग्रंथानुसार धम्म म्हणजे परस्पर सापेक्ष आणि परस्पर निरपेक्ष यांच्यामध्ये योग्य असं संतुलन ठेवून व्यक्ती, कुटुंब आणि समाज यांचं सर्वोत्तम कल्याण साधणारी आणि त्यांना निकोप आनंद देणारी जीवनशैली म्हणजे तथागतांचा धम्म. ज्यानं यथार्थ ज्ञान प्राप्त केलं आहे त्याला पाली भाषेत तथागत असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच गौतम बुद्धाला देखील तथागत या नावानंही संबोधलं जातं. गौतम बुद्धाचं मूळ नाव
Sample complete. Ready to continue?